जाणून घ्या तुमच्या अवतीभोवतीचे शुभ संकेत. जय श्रीराम. हे शुभ संकेत लक्षात घ्या. अनेक लोकांसोबत असे घडते की कपडे घालताना खिशातून पैसे पडतात. तसं पाहायला गेलं तर ही सामान्य घटना आहे, परंतु ज्योतिषाच्या शकून अपशकून शास्त्रामध्ये हे अत्यंत शुभ मानले जाते. शकूनशास्त्र ज्योतिषमधील एक सहाय्यक ग्रंथ मानला जातो. आजही कुठे ना कुठे या गोष्टींचं अस्तित्व आहे. या छोट्या छोट्या घटना आपल्या भविष्याचा संकेत देतात. हे संकेत आपण समजून घेतल्यास आपल्यासोबत भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आपण अंदाज बांधू शकतो. घरात किंवा घराजवळ अशा काही घटना घडतात ज्यावरून आपण स्वतःला भविष्यासाठी तयार करू शकतो. असेच काही संकेत आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहोत, तरी व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. 1. खिशातून नाणे खाली पडणे. कपडे घालताना खिशातून नाणे पडणे हा शुभ संकेत आहे. तुम्हाला भविष्यात धनलाभाची संधी मिळू शकते, यासाठी तयार राहावे. 2. घरातील नारळ आपोआप तडकणे. घरामध्ये एखादे नारळ ठेवलेले असतील आणि ते आपोआप तडा गेला असल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नारळाने शोषून घेतली आहे. तुम्हाला आता कोणतीही अडचण येणार नाही. 3. घरामध्ये आपोआप तुळस उगवणे. तुमच्या घरातील बागेत आपोआप तुळशीचे रोप उगवणे हा शुभ संकेत समजावा. घरामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास राहणार असल्याचे समजावे. 4. आपोआप दुर्वा उगवणे. घरातील बागेमध्ये दुर्वा, ज्या आपण गणेशाला अर्पण करतो, उगवल्यास समजावे की घरामध्ये आता कोणत्याही कामात अडथळे येणार नाही. 5. घरामध्ये मध पडणे. घरामध्ये मधाचे भांडे फुटून मध फरशीवर पसरल्यास समजावे की घरामध्ये आता कोणतीही निगेटिव्ह एनर्जी राहिलेली नाही. घरामध्ये एखादे मंगल कार्य होऊ शकते. काही घटनांबाबत शुभ संकेत. घटनांचा आणि मनुष्याचा आपसात फार जवळचा संबंध असतो. हे वेळेनुसार व्यक्ती सोबत घडत असते. यापैकी अनेक घटना जीवनामध्ये सुख घेऊन येतात तर अनेक घटना समस्याची चाहूल करून देतात. आपण बहुतेक वेळा आपल्या आयुष्यात होणाऱ्या घटनांना सामान्यपणे घेतो आणि त्याकडे दुर्लक्ष करतो. यापैकी अनेक घटना आपल्या भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा संकेत देत असतात.
आजच्या या व्हिडिओमध्ये अशा काही परिस्थितींबद्दल म्हणजेच घटनांबद्दल काय संकेत असतात हे आपण जाणून घेऊया. या घटना भविष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टींचे संकेत मानले जातात. या घटना आपल्या समोर कोणत्याही रूपाने येऊ शकतात, पण वेळीच यांना ओळखणे महत्त्वाचे आहे. या घटना आपल्यासाठी कधी शुभ असतात तर कधी अशुभ असतात. या घटना आपल्या जीवनाला प्रभावित करतात. चला तर जाणून घेऊया चांगल्या भविष्याचे किंवा चांगला काळ सुरू होण्याचे ईश्वर आपल्याला काय संकेत देतो ते. 1. चिमणीचे घरात घरटे बनवणे. चिमणीने आपल्या घरामध्ये घरटे बनवणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा चिमणी घरामध्ये घरटे बांधून तेथे आपले पिल्ले जन्माला घालते तर हे घरामध्ये अनेक आनंद येण्याचे प्रतीक आहे. या संकेतानंतर काही काळातच आपल्याला अनेक शुभ समाचार मिळण्यास सुरुवात होईल आणि घरापासून संकटे दूर राहतील. त्यामुळे चिमणीचे घरामध्ये घरटे करणे चांगला संकेत मानला जातो. 2. सकाळच्या वेळी मांजराच्या पिल्लाचे दिसणे. सकाळी उठल्यावर जर आपल्याला काही खुशखबर मिळाली तर आपला पूर्ण दिवस आनंदात जातो. तर एखाद्या व्यक्तीला सकाळी उठल्यावर मांजरीचे पिल्लं नजरेस पडले तर हे त्याच्या आणि त्याच्या कुटुंबासाठी शुभ संकेत आहे. जर आपल्यासोबत असे घडले असेल तर असे समजावे की आपला चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे. 3. मुंग्यांचे समूहात दिसणे. मुंग्या एवढी मेहनत कदाचित कोणीही करत नसेल. त्याचसोबत मुंग्या एकतेचे प्रतीक देखील मानले जाते. त्यांना अनेक वेळा समूहाने किंवा एका लाईनमध्ये चालताना आपण पाहिले असेल. जर आपल्या घरामध्ये काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर हे आपल्यासाठी शुभ काळाचे संकेत आहे. या संकेताचा अर्थ आपल्या आयुष्यात लवकरच खुशखबर येणार आहे आणि यश मिळण्यासोबतच धनप्राप्ती देखील होणार आहे. इतर काही शुभ संकेत. एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट पटकन आपल्या समोर येऊन निघून जाते. आपलं त्या वस्तूकडे फारसं लक्षही नसते, पण बऱ्याचदा या वस्तू समोर दिसल्यामुळे येत्या काही काळात काहीतरी चांगलं घडणार असतं, त्याचे ते संकेत असतात. आता हा मानण्याचा भाग असला तरी पूर्वजांनी ते लिहून ठेवलं, त्यामुळे काही वस्तू काही गोष्टी दिसल्या तर त्या शुभ मानल्या गेल्या आहेत, त्यांचाच हा परामर्श.
1. रस्त्यात पांढरी गाय दिसणं शुभ मानलं जातं. हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा दिलेला आहे. गाय आर्थिक सुदृढीकरणाचं प्रतीक आहे. त्यामुळे कोठेही सफेद गाय दिसली तर ते साक्षात लक्ष्मीचं दर्शन झाल्याचं समजलं जातं. 2. सकाळी उठल्याबरोबर जर नारळ म्हणजे श्रीफळाचे दर्शन झाले तर एखादी चांगली किंवा गोड बातमी येणार आहे असे ते संकेत असतात. कारण नारळाला हिंदुस्थानच्या सामाजिक परंपरेत शुभ मानलं जातं. 4. प्रवास करताना काही शुभ संकेत असतात, पण ते आपल्या लक्षात येत नाही. कधी प्रवासाला निघालात आणि उजव्या बाजूने माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर तो आर्थिक फायदा होण्याचा संकेत मानला जातो. 5. साप दिसणंही चांगलं असतं म्हणे. रात्री झोपताना जर पांढरा किंवा सोनेरी रंगाचा साप दिसला तर तो शुभ संकेत असल्याचे मानायला काहीच हरकत नाही. काही जणांना याचा चांगला अनुभव आला आहे. हिरवा निसर्ग डोळे भरून पाहायला कुणालाही आवडेल, पण हाच निसर्ग जर स्वप्नात दिसला म्हणजे स्वप्नात एखादे नैसर्गिक चित्र दिसले तरीही ते शुभ मानलं जाते. त्यातूनही हा हिरवेगारपणा जर पाण्याच्या ठिकाणी दिसला तर ते त्याहूनही शुभ मानलं गेलं आहे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.